तर नमस्कार मित्रांनो, मी शुभम कजारे आपलं कोकणी साज यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून थेट स्वर्गनगरी कोकणातून स्वागत करतो. तर मित्रांनो, आपल्याकडं सालाबादप्रमाणे दरवर्षीप्रमाणे आपल्याकडं गणपती बाप्पांचं आगमन झाले 5 दिवसांच्या आणि काहीतरी यावर्षी आम्ही काजारे परिवारातर्फे नवीन संकल्पना राबवण्याचा प्रयत्न करतो आणि तो प्रयत्न यशस्वी होण्यासाठी खूप मेहनत घेत आहे. इकडे बघा, आपले पण संकल्पना केली ती यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी आपलं संपूर्ण काजारे परिवारामधील सर्व सदस्य ते खूप मोठ्या प्रमाणात मेहनत घेताना दिसत आहे. तर आपण एक संकल्पना राबवली आहे की जेव्हा विसर्जन होते गणपती बाप्पांचं तेव्हा भाविकांना आणि भक्तांना प्रसाद वाटायचं आपल्याला ही संकल्पना आहे. त्यासाठी आपण त्यामध्ये आपण जाहिरात देखील करणार आहोत. आपण कलाकृती स्टुडिओ आपल्या रोशा भावाचा आहे, नवीनच चालू केलेला आहे. तर हे बघा, आणि आपल्याकडे आपला यूट्यूब चॅनल देखील आहे आपल्या काजारे परिवाराचा कोकणी साज, याला देखील आपण सर्वांनी सपोर्ट कराल अशी आमची आशा आहे आणि मोठ्या प्रेमाने हा प्रसाद देण्याचा प्रयत्न चालू केलेला आहे. तर इकडे आमचे सर्व भावंड आहेत. तर आमचे रोहितदादा थोडे त्या मार्गदर्शन करतील आपल्याला, एक संकल्पना कशी आपल्याला आठवली, यामागचा काय उद्देश आहे. रोहितदादा,
माईक द्या त्यांना.
माईक नाही, असंच बोला, जोरात बोला फक्त.
आणि तो रोहित दादा फिरून जा, माझा इकडे हे झाला तुला तिकडे.
हा रोहित दादा, काय संकल्पना कशी काय?
या संकल्पनेमागे आमचे ज्येष्ठ मंडळी होती.
हां,
ज्येष्ठ मंडळींचं मार्गदर्शन आणि अनिकेत दादा आणि सनील दादा या दोघांच्या कल्पनेतून हा साकार झाला आहे. त्या दोघांनी दिवस रात्र मेहनत करून हे आम्हाला
नक्की काय
फनगुले आणले.
डोक्यामध्ये जी आयडिया दिली काहीतरी नवीन करायचं आहे, ते सनील आणि अनिकेत दादा त्यांच्यामुळे झालं आहे.
म्हणजे आपण
त्यांनी एकमेकांशी संपर्क ठेवून हा इथपर्यंत जो आता तुम्ही बघताय थाट, तो त्यांच्यामुळे आहे.
आज आपण काय काय भक्तांना देणार आहोत?
याच्यामध्ये आम्ही लाया आहेत, कचोरी आहे, कढी साखर आहे, चणे आहेत.
हा, लाया आहे, कचोरी आहे, ते आपण विसर्जनच्या टायमाला न्यायचं आहे ना?
हो.
त्या विसर्जन तेव्हा
याच्यातून उद्देश फक्त एकच, आमचे इथे दोन, एक कलाकृती आणि दुसरं कोकणी साज, यांचं होईल तेवढं प्रमोशन करायचं.
ओके, thank you. आणि भक्तांसाठी
आणि भक्तांसाठी एक काजारे परिवाराकडून गोड खाऊ.
आपले अनिकेत दादा देखील आहे तिकडे. अनिकेत दादा, काय या मागचा उद्देश?
सगळं फोडून टाकलं हिरो हे दादा खडीसाखर आणि हे.
उद्देश असं काही नाही, एक संकल्पना होती ते आम्ही आता चालू केलं.
हा बघ, असं भर.
अजून काय सांगायचं आहे सांगा.
ते आता
अजून काय नाही.
सोफी, सोफी बोल. सान्या,
काय नाही बोलणार.
माझा दादाच, त्याला मी सान्या बोलतो.
काका बोलले, काका.
नाही नाही, मी नाही बाबा काय.
आदू, काय तुला काय वाटतंय?
खूप छान वाटतंय प्रसाद भरायला.
प्रसाद भरायला आणि वाटायला पण या.
वाटायला पण येणार बा.
आता नदीत बसाल. हा, इकडं आपला बंड्या आहे. बंड्या, कसं वाटतंय?
मस्त.
मस्त वाटतंय. हा, पण काय यामागचा उद्देश काय?
हा.
यामागचा उद्देश काय? इकडे बघ ना, आपल्या पोरी नाही बघणार आहेत जास्त.
रोशन.
हा, आपल्यासोबत कलाकृती स्टुडिओचे कलाकृती स्टुडिओचे काय शिल्पकार, हा, रोशन काजारे दादा आहेत.
आता वडा चला.
काय आपलं यामागचा उद्देश?
उद्देश असा काही नाही,
आपण कलाकृती स्टुडिओ चालू केला आहे, यामागील
लोकांना एकच प्लॅटफॉर्म डिझाईनसाठी तयार करून देण्यासाठी कलाकृती स्टुडिओ चालू केला आहे. तर जास्तीत जास्त लोकांनी त्याचा
खूप चांगली संकल्पना आहे. कमी वयात तुम्ही कलाकृती स्टुडिओ चालू केला आहे. बाप्पा तुम्हाला खूप चांगले आशीर्वाद देतील, यशस्वी व्हाल. अजून पुढे काय बोलायचं अजून कुणाला? सनील दादा, तुम्ही बोला काहीतरी.
खूप मजा येते प्रसाद भरायला, तुम्ही पण या.
त्यांना खायला पाहिजे ना, खायला द्यायचं असं.
मग खायला पाहिजे.
पिशव्या संपल्या कशा? नवं भरलेलं असू दे, इकडे द्या.
तुझी तुझी उडत करू काय?
माझे काय, मी भरपूर काय बोलतो लो. तर आता सर्व माणसं निवांत बसले, आपला प्रसाद भरून झाला, इकडे ठेवलेला आहे. आणि इकडे आपली मम्मी आहे, तिला मशेरी लावावी लागते बघा. मशेरी फेमस आहे त्याची, सारखी मशेरी लागते. तर आता मित्रांनो, आपली जी संकल्पना आहे ती आपला प्रसाद वाटायचा तो त्यामागचा मोठा एक संकल्पना आहे. कारण आपले दोन, एक आपला कोकणी साज यूट्यूब चॅनल आहे आणि सोबत कलाकृती स्टुडिओ आहे, त्याचा आपल्याला प्रसार करायचा आहे. त्यामुळे त्या ही आपली संकल्पना राबवलेली आहे. खूप छान संकल्पना आहे. कारण जेव्हा परिवार जेव्हा आपल्याला सपोर्ट करतो तेव्हाच आपण आपल्या पुढे समाज देखील सपोर्ट करू शकतो आणि आपण पुढे यशस्वी होऊ शकतो. कारण जर आपल्याला परिवाराची जर चांगली साथ असेल तर आपण पुढे यशाचं शिखर गाठण्यात आपण कुठेच कमी पडू शकत नाही, असं यामागचा हेतू आहे. खूप छान अशी संकल्पना आपला काजारे परिवार राबवतोय.